आज मी घेऊन आले एकदम चटपटीत रेसिपी limbu crush. अगदी सोप्या पद्धतीने, कमी मेहनतीत आणि मार्केटपेक्षा जास्त चविष्ट तयार होतं. नमस्कार, मी स्मिता, स्मितू रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या रेसिपीमध्ये मी एकदम परफेक्ट मापं सांगितलीत. वजने आणि वाटी दोन्ही प्रमाण आपण बघणार आहोत, त्यामुळे अगदी परफेक्ट आपला limbu crush बनवून तयार होतं. शिवाय कडवट लागू नये म्हणून एक स्टेप मी फॉलो केली आणि वर्षभर टिकण्यासाठी काही टिप्स मी शेअर केल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. रेसिपी जरा देखील आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी वजनी प्रमाणात मी अर्धा किलो लिंबू आणलेत. हे मोठे मोठे लिंबू जाळ सालीचे येतात, याच्यात अजिबात बिया येत नाही, एकही बी नसते याच्यामध्ये आणि रस थोडा कमी असतो, पण याच्याने क्रश, limbu crush आणि लिंबू लोणचं खूप चवदार लागतं. आता तुम्हाला हे जर लिंबू मिळत नसतील ना तर पातळ सालीचे असे लिंबू आणायचे, हे खूप रसदार असतात. याच्याने देखील खूप छान चवीला रुचकर लोणचं तयार होतं आणि हिवाळ्यात सहज उपलब्ध होतात, त्यामुळे तुम्ही हे देखील वापरू शकता. आता या ठिकाणी मी वजनी प्रमाणात अर्धा किलो एवढे लिंबू घेतलेले आहेत, त्यानुसार आजची मापं आपण पुढे बघणार आहोत. नंतर मी वाटीची मापं तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता बऱ्याचदा काय होतं ना, क्रश हा थोडा कडवट लागतो, पण तुम्ही ही एक स्टेप फॉलो नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. थोडं कोमट पाणी घ्यायचं, हाताला सोसेल इथवर. एका मोठ्या कढईमध्ये लिंबू टाकलेत मी आणि लिंबू बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं, मीठ विरघळून घेतलं आणि झाकून ठेवलं 10 मिनिटासाठी. लक्षात घ्या, 10 मिनिटापेक्षा आपल्याला जास्त झाकून ठेवायचं नाही आहे. म्हणजे थोडक्यात पाणी कोमट असतानाच आपल्याला पाण्यातून हे लिंबू बाहेर काढायचे असतात. त्याच्यामुळे लिंबूचा कडवटपणा जो पाण्यात उतरलेला असतो ना, कोमट असताना जर आपण लिंबू बाहेर काढले तर ते अजिबात कडवट होत नाही. जर तुम्ही उशीरपर्यंत पाण्यातच राहू दिले, पाणी गार होईपर्यंत, तर जो पाण्यात उतरलेला कडवटपणा परत लिंबाला लागतो आणि हा तसंच कडवट आपलं लोणचं तयार होतं. त्यामुळे कोमट असतानाच आपल्याला हे पाण्यातून बाहेर काढायचे. 10 मिनिटाच्या आतच मी हे लिंबू काढले, चोळून घेतलेत. असं चिकट असं पाणी निघालं आहे ह्या लिंबूंचं, म्हणजेच कडवटपणा बऱ्यापैकी कमी झाला आहे. आता एका कापडाने छान स्वच्छ कोरडी पुसून घेतलीत आणि त्यांना असे मोठे मोठे तुकडे कट करून घेणार आहे, कारण आपण मिक्सरलाच बारीक करणार आहे. तुम्ही पाहू शकता एक देखील बी निघाली नाही त्याच्यामध्ये, बिना बीच्या येतात, जाळ सालीचे येतात आणि थोडे कमी रसदार असतात हे लिंबू, पण अतिशय चवीला रुचकर लागतात. आता सगळे लिंबू मी कट करून घेतलेत, असे मोठे मोठे पीस कट केलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या वस्तू आपण या ठिकाणी वापरतोय ना त्या सगळ्या कोरड्या असायला हव्यात, अजिबात पाण्याचा ओलसरपणा नको. त्यामुळे देखील लोणचं टिकण्यास मदत होते. जर ओलसर असतील ना तर limbu crush पटकन खराब होण्याची शक्यता असते. जसं चॉपर, चाकू, मिक्सरचं भांडं, कढई किंवा वाटी मोजण्यासाठी घेणार आहेत आपण, ते सगळ्या वस्तू आपल्या कोरड्या असाव्यात. लिंबू देखील स्वच्छ कोरडी पुसून घेतलीत, मग कट करायला घेतलीत. ह्या थोड्या स्टेप फॉलो केल्याने लिंबूचं लोणचं आपलं टिकतं.
आता छान ओबडधोबड अशा फोडी करून घेतल्या आहेत मी आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये यांना क्रश करणार आहे. जवळजवळ 3 टप्प्यात मी यांना बारीक करून घेते. अगदी बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडं ओबडधोबड वाटायचं, चालू बंद करत मिक्सर असं करायचं की ज्याच्यामुळे खूप छान असा क्रश आपल्याला पाहिजे तसा मिळतो. मध्येच थोड्याशा लिंबाच्या थोड्या जाडसर फोडी असतात आणि थोडा बारीक असा क्रश असतो. आता एका मोठ्या वाटीने मोजून घेतला आहे मी, अशी वाटी फुल भरून हा क्रश आलेला आहे. गूळ देखील आपण ह्याच वाटीने मोजून घेणार आहेत. आता ज्या कढईमध्ये मला हा क्रश शिजवायचा ना त्याच कढईत मी काढून घेतला आहे, म्हणजे जास्त भांड्यांचा पसारा देखील होणार नाही. तुम्ही पाहू शकता मध्येच थोड्याशा लिंबाच्या फोडी दिसत आहेत बारीक बारीक, अशी साल जाड दिसते आणि थोडा बारीक क्रश दिसतोय. असा ओबडधोबड आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता गूळ देखील मी वजनी प्रमाणात जेवढा लिंबू होता ना तेवढाच गूळ बारीक कट करून घेतला आहे, म्हणजेच अर्धा किलो लिंबू तर अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे वजनी प्रमाणात. आता वाटीच्या प्रमाणे क्रश आपला एक वाटी भरून भरला आहे. आता मी गूळ मोजते, एक सपाट वाटी गूळ घेतला आहे आणि दुसरा पाऊण वाटी गूळ घेतला आहे, म्हणजेच आपल्याला एकूण 1.75 वाट्या एवढा गूळ घ्यायचा आहे. एक वाटी क्रश होता आपला फुल भरून, तर आपल्याला 1.75 वाटी एवढा गूळ घ्यायचा आहे. आता वजने आणि वाटी दोन्ही प्रमाण आपण पाहिलेली, तुम्ही ह्या पद्धतीने केल्या ना अगदी परफेक्ट गोळीचा आपला limbu crush तयार होतो. आता याच्यामध्ये मी मीठ टाकले, हवं तर सेंधा नमक तुम्ही वापरू शकता. एकूण 2 चमचे मी एवढं मीठ टाकलेले आणि 1 चमचाभर चटणी पावडर टाकली. तिखटाप्रमाणे तुम्ही चटणी पावडर कमी जास्त करू शकता, पण ह्या प्रमाणात तुम्ही घेऊन बघा, अगदी परफेक्ट बॅलन्स टेस्ट असलेलं आपलं limbu crush बनवून तयार झालं आहे. जसं तिखटाला, मिठाला आणि गोडीला अगदी परफेक्ट टेस्ट याची बनवून तयार झाली. आता चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याला झाकून ठेवले तासाभरासाठी. तासाभरातच गूळ छान मेल्ट होतो, कारण आपण बऱ्यापैकी टेचून घेतला होता गूळ, त्यामुळे पटकन वितळतो आणि छान असं पातळसर मिश्रण तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. आता हा limbu crush आपला शिजवण्यासाठी तयार झालेला आहे. छान असं मिक्स करून घेतलंय, बऱ्यापैकी एकजीव झालंय. असं मुरवल्यामुळे खूप रुचकर हे limbu crush तयार होतं. इकडे मी लिंबूच्या लोणच्याची देखील बऱ्यापैकी तयारी केली, याला मुरवण्यासाठी ठेवलंय. हा व्हिडिओ देखील मी 1-2 दिवसात लगेच अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप चटपटीत वर्षभर टिकणारं हे लोणचं तयार होणार आहे. आता limbu crush मी शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. उकळीपर्यंत हाय फ्लेमवरती मी याला शिजवून घेणार आहे. आता टेस्ट देखील घेऊन पाहिली, जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही ह्या स्टेजला टाकू शकता, पण अजिबात गरज नाही. तुम्ही ह्या प्रमाणात टाकलं ना अगदी परफेक्ट टेस्टचं हे तयार झाले. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी मिडियम केलेली, म्हणजे पूर्ण क्रश शिजेपर्यंत मिडियम फ्लेमवरती मी शिजवून घेणार आहे आणि तुम्हाला टप्प्याटप्प्याने वेळ देखील सांगणार आहे किती वेळेत कसं तयार झालं ते. आता 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पाणी दिसतंय आपल्याला चमच्यामध्ये घेतल्याने, म्हणजे लिंबूचा क्रश आणि जो पाक आहे ना असा वेगवेगळा वाटतंय, थोडं पातळसर वाटतंय, बऱ्यापैकी पातळ दिसतंय. आता अजून मी पुढच्या 10 मिनिटांनी पाहिलं म्हणजे सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत 30 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी जो चमच्यात घेतलेला पाक आहे ना तो दाटसर वाटतोय, म्हणजे थोडं एकजीव व्हायला सुरुवात झाली. लिंबूचा क्रस आणि पाक ते थोडं दाटसर होतंय. अजून तुम्ही पुढच्या 10 मिनिटात म्हणजे एकूण 40 मिनिटांनी हा आपला limbu crush तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे. चमच्यात जर आपण पाक घ्यायचा प्रयत्न केला ना तर तो येत नाही, कारण एकजीव असं हे मिश्रण झालेलं आहे. तुम्ही बघताय ना ह्या पद्धतीने कलर देखील खूप सुंदर बदलला आहे, त्याचा डार्क ट्रान्सपरंट असा कलर झालेला आहे, कारण गुळाचा आपला पाक तयार झालेला आहे आणि लिंबू देखील असा ट्रान्सपरंट झालेला आहे. जर लिंबूच्या ज्या जाड फोडी असतील त्या तुम्ही पाहिल्या ना बऱ्यापैकी चमच्याने दाबल्या तर त्या अशा नरम लागतात, म्हणजे ते देखील शिजून झाले. आता मी तुम्हाला पाक हा एक तारी होतो का ते दाखवते तुम्हाला. आपल्याला पाक एक तारी नसतो करायचा, त्याच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा असतो, म्हणजे हाताला चिवट लागतो हा पाक. एक तारीपर्यंत जर केला ना तुम्ही तर हे गार झाल्यानंतर खूप घट्ट असं दाटसर हा क्रश तयार होईल, म्हणून एक तारीच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा असतो. असं एकजीव असं हे मिश्रण आपल्याला दिसतं, त्यामुळे लगेच लक्षात येतं. आता मी गॅस बंद करून कढई गार करण्यासाठी ठेवलेली. हा limbu crush गार झाल्यावर तुम्ही पाहू शकता तासाभरात छान असा गार झालेला आहे, तरी देखील छान ओलसर आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात आपला limbu crush हा बनवून तयार झाला आहे, कारण गार झाल्यानंतर देखील जास्त असा घट्ट गोळा झाला नाही त्याचा. जर तुम्ही जास्त पातळ हे मिश्रण ठेवलं ना तर लवकर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते आणि लवकर खराब होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही थोडं दाटसर करा. आणि जास्त एक तारी पाक होईपर्यंत जर आपण हे मिश्रण शिजवलं ना तर जसा वेळ जातो ना तसं हे दाटसर होतं आणि चिवट होतं, त्यामुळे ह्या स्टेजला अगदी परफेक्ट येतं. लक्षात घ्या, एक तारी पाक होण्याच्या आधीच हाताला चिवट लागायला लागलं ना हे मिश्रण तर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा, म्हणजे परफेक्ट आपला हा limbu crush तयार होतो आणि वर्षभर अजिबात खराब होत नाही, छान टिकतो, कारण आपण परफेक्ट असं शिजवून घेतलं आहे त्याला आणि चवीला अप्रतिम येतो, कारण सगळी मोजून मापून आपण मापं घेतलेली आहेत. उपवासाला देखील चालतो, कारण आपण इतर मसाले टाकले नाही, फक्त मीठ आणि गूळ वापरले, त्यामुळे उपवासाला देखील चालतो. मला खात्री तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. हे limbu crush आवडलं असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि तुमच्या घरात बनवून बघा कसं झालं तेही मला कमेंट करायला विसरू नका. अजून अशा सोप्या आणि चवदार रेसिपी पाहण्यासाठी smitus recipe या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.